जय गणेश. सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज माघ महिन्यातला विनायक चतुर्थीचा दिवस, हा विनायक अवतार म्हणून हा गणपती बाप्पांचा प्रसिद्ध आहे आणि त्या निमित्ताने आपण गणेश जन्मोत्सव या मंदिरामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये प्रतिवर्षी साजरा करत असतो. आज पहाटे चार पासूनच भक्तांच्या मोठ्या रांगा बाप्पांच्या दर्शनासाठी लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. आत्ताच या ठिकाणी स्वराभिषेकाचा कार्यक्रम झाला. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका पद्माताई देशपांडे यांच्या सुश्राव्य गायनाने श्रींची स्वरपूजा संपन्न झाली. आता या ठिकाणी गणेश यागाचं प्रयोजन केलेलं आहे आणि बरोबर बारा वाजता गणेश जन्माचा सोहळा हा एकशे आठ सुवासिनींच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे दुपारच्या सत्रात देखील गणेश याग आहे. गणपती सुक्त अभिषेक हा भक्तांसाठी त्याची व्यवस्था केलेली आहे आणि संध्याकाळी सहा वाजता श्रींच्या पादुकांची नगर प्रदक्षिणा मिरवणूक ही संपन्न होणार आहे आणि मंदिर हे रात्री उशिरापर्यंत भक्तांच्या दर्शनासाठी खुलं असणार आहे. मंदिराला फुलांची अतिशय नयनरम्य आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे आणि गणेश भक्तांचा वाढता ओघ बाप्पांच्या लाडक्या दर्शनासाठी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. पुन्हा सर्वांना एकदा आपल्या माध्यमातून गणपती बाप्पांच्या दर्शनाचं हार्दिक निमंत्रण आणि गणेश जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.
सारा या विश्वासा राम चरण ते अति सुकुमार कांती सतेज शोभे रघुवीर कांती सतेज चापबाण धर बाहुबलशाली चापबाण धर स्मितहास्य विलसे श्रीमुखावर राम माझा वीर माझा राम सारा या विश्वासा राम माझा. राम माझा वीर माझा राम सारा. दिसे सीता सुंदर वामांगे दिसे पुढे मारुती जोडून द्वय कर पुढे मारुती जोडून द्वय कर नटले सजले अयोध्या नगर नटले सजले अयोध्या नगर नटले सजले अयोध्या नगर राम माझा वीर माझा राम राम नाम हे अमृत प्राशन शरणागत वीर हे दया घन राम राम
माझा राम सारा
राम माझा राम माझा राम या विश्वाचा या विश्वाचा या विश्वाचा या विश्वाचा या विश्वाचा या विश्वाचा.
संत कवींची आठवण येणार नाही, त्यांच्या रचना आपल्या समोर येणार नाहीत असं कसं होईल? ज्यांना आपण आद्य कीर्तनकार म्हणतो ते आपले नामदेव. नामदेव यांचा स्थायी भावच निरागसता हा होता आणि आपल्या मुलाचं संसारात लक्ष नाही, त्याचं लक्ष संसारात लागावं म्हणून एकदा वडिलांनी सांगितलं की हे कापड बाजाराला घेऊन जा आणि विकून ये. नामदेव निघाले आणि स्वतःकडचं कापडाचं बोचकं त्यांनी सोडलं आणि एका दगडोबांवरती त्यातलं एक कापड टाकलं आणि धोंडोबांची साक्ष काढावरच्या एका दगडावरती यांनी पसरली आणि त्या दगडोबांच्या रूपाचं कौतुक करत बसले. बरं, हा व्यवहार निरागसता त्यांच्या स्वभावात होती. आणि म्हणाले की ह्या सगळ्या कापडाचे पैसे कधी देता दगडोबा? बरं, पुढचाही संवाद त्यांचा स्वतःचाच की पुढच्या बाजाराला द्याल, कापड विकता आलं नाही, ह्याने असा कुठला व्यवसाय केला? वडिलांना कौतुकही वाटलं. ते म्हणाले पैसे कुठे? पुढच्या बाजाराला देणार.
सांग पंढरी राया काय करूया सांग पंढरी राया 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 सांग पंढरी राया
काय करूयासे सांग पंढरी राया
काय करूया सांग पंढरी राया पंढरी राया. आ सांग पंढरी राया काय करूया ध्यानाचे
नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज गणेश जन्म आहे आणि या ठिकाणी सर्वत्र गणपती बाप्पाच्या जन्माचा आनंदोत्सव संपूर्ण शहराभर शहरामध्ये सुरू आहे. आणि आता आपण आलेलो आहोत नवा बाजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये. आपण काल ब- सांगितलं होतं की ह्या आपण मागे जी मूर्ती बघताय, या मूर्तीला, ही जी मूर्ती आहे, या मूर्तीला जे दंत कवर आहे, या ठिकाणी आपण बघतो हे जे दंत कवर आहे, हे आज गणेश जन्मानिमित्त या मूर्तीला अर्पण करण्यात आलेलं आहे. आणखीन एक आभूषण आपल्या या गणपती बाप्पाला मिळालेलं आहे आणि ते एका भक्ताकडनं मिळालेलं आहे. हे आहेत जितेंद्र गिरमे, ज्यांनी हे दंत कवर जे आहे गणपती बाप्पाला दिलेलं आहे. अं, गिरमे साहेब, अं, काय भावनेने तुम्ही अं, दिलेलं आहे?
काय नाही, आमच्या पत्नी स्वर्गवासी झाले ते त्यांच्या स्मरणार्थ दिलेलं आहे.
नाही, पण मग याच गणपतीला का?
आम्ही यायचो नेहमी या गणपतीला, भावना होती त्या यायच्या.
हा,
ते व- वहिनी या गणपतीला नेहमी आलेल्या आहेत.
नेहमी येत होत्या.
त्यांची भावना खूप होती या गणपतीला, त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी अर्पण केलं.
बर. मित्रांनो, आज या अ, गणेश जन्मानिमित्त गणपती बाप्पाला हा जो अलंकार अ, दिलेला आहे, त्यांच्या पत्नीच्या स्मरणार्थ गणपती बाप्पाला हा दंत कवर दिलेला आहे. गणपती बाप्पा प्रसाद घ्या,
प्रसाद देतो तो.
अ, दा- दाबून सोडा.
हा
गणपती बाप्पा परत दाबा.
मोरया.
मित्रांनो, आता आपण मित्रसागर म, गणपती मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि आज गणेश जन्मानिमित्त या ठिकाणी सुद्धा होम हवन आणि पूजा झालेली आहे. या सर्व मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते जे आहेत ते सर्व या ठिकाणी आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. औंध रोड येथील श्री गणेश सेवा चॅरिटेबल ट्रस्ट हा जो गणपती आहे या औंध रोड भागातील एक प्रसिद्ध गणपती आहे. त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. सकाळी या ठिकाणी होम जो आहे या दर ठिकाणी झालेला आहे आणि हा होम झाल्यानंतर या ठिकाणी आता संध्याकाळी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी ही जी रांग आहे ही रांग लागलेली आहे आपण बघू शकतो. औंध रोडचं गणपती मंडळ जे आहे या गणेश मंदिरामध्ये ही भाविकांची गर्दी आहे, जे दर्शनासाठी या ठिकाणी आहे. गणपती मंदिरामध्ये आता आपण प्रवेश करणार आहोत आणि ही जे या ठिकाणी कासव आहे आणि यानंतर आता आपण गणपतीला गणपती मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. गणपती बाप्पा मोरया. या ठिकाणी गणपती मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत आणि गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी गणपतीचा पाळणा जो आहे तो केलेला आहे आणि आपण बघू शकतो कशा पद्धतीने गणपती बाप्पा सजवलेला आहे. गणपती मंदिर छान असं सजवलेलं आहे आणि गणपती बाप्पाच्या पादुका ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. मित्रांनो, ही आहे औंध रोडच्या गणपती मंदिर मंदिरातली मूर्ती जी आपण बघत आहोत. असे सफेद जी मूर्ती आहे या ठिकाणी ही सफेद मूर्ती आहे आणि या मूर्तीचं दर्शन आता आपण घेतलेलं आहे. या ठिकाणी सर्व भाविक जे दर्शन घेतात त्या भाविकांना प्रसादाचं वाटप जे आहे ते केलं जात आहे आणि हा प्रसाद आता या ठिकाणी दिला जातो. गणपती मंदिर औंध रोड या ठिकाणी प्रत्येक भाविकाला हा जो प्रसाद आहे हा प्रसादाचं वाटप केलं जात आहे. जय गणेश. गणपती बाप्पा मोरया.
छोटे हैं बड़े छोटे हैं छोटे छोटे गोदी में उठा लो मेरी माँ गोदी में उठा लो मेरी माँ, गजानन छोटे हैं। गोदी में उठा लो मेरी माँ, मेरी माँ, गजानन छोटे हैं।
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.